आज रोजी आम्ही फलटण शहरातील कुरेशी नगर या भागात चालणारा जो अवैध कत्तलखाना होता तो या ठिकाणी बऱ्याचशा रेड आपण झालेले आहेत. यापूर्वी आपण अ, विविध लोकांची मिटिंग घेऊनही आवाहन करण्यात आलेलं होतं की आपण कृपया गोवंशच्या कत्तलीपासून दूर राहावे व त्या कायद्याचे पालन करावे, परंतु वेळोवेळी समज देऊनही त्यामध्ये सुधारणा न झाली, रेड मोठ्या प्रमाणात झाल्याने आपण या ठिकाणचा जो अवैध कत्तलखाना आहे या जमिनीचे जे मालक आहेत त्यांची कन्सेंट घेऊन आपण या ठिकाणी नेस्तनाबूत केलेला आहे. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सो, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण उपविभागाने केलेली आहे. फलटण शहर पोलीस स्टेशन व फलटण उपविभाग. धन्यवाद.
किती अवैध इथं आहेत का अ, कत्तलखाने?
त्याची आम्ही माहिती घेत आहोत. जे निदर्शनास येतील त्याच्यावर कारवाई केली जाईल.
आता तालुक्यात सुद्धा बऱ्याच ठिकाणी अ, छुपे गोवंश केले जात आहेत.
ज्या ज्या ठिकाणी आमच्या रेड होतात त्या त्या ठिकाणी अशा स्वरूपाची कारवाई केली जाईल.
ग्रामीण भागात असा छुपा कत्तलखाना आढळला आहे का अजून आतापर्यंत?
ग्रामीण भागात अजून आम्हाला अशी कॉन्क्रीट माहिती उपलब्ध नाही, पण ज्या क्षणी माहिती उपलब्ध होईल आपली कारवाई केली जाईल.
या कत्तलखान्यामध्ये नगरपालिकेची काय भूमिका होती का? कारण नगरपालिकेच्या हद्दीत हे कत्तलखाने आहेत.
सदर याच्यात आपण थोडं नगरपालिकेची विचारणा केली तर बरं होईल. आम्ही नगरपालिकेशी या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे.